पाचवी माळ, पाचवा रंग हिरवा, तर हिरव्या रंगाची देवीला मी साडी घातलेली, हिरव्या रंगाची दारात देवीसमोर रांगोळी काढलेली, छान वाटलं. आणि मी देवीचं काम ना सकाळी सकाळीच करत असते. कसं घरात ना सगळ्यात सकाळी सकाळी सगळी कामं आवरली ना, स्वच्छतेची झाडून वगैरे सगळं, तर ना सगळ्यात पहिलं ना देवीचं काम केलं ना म्हणजे देवाचं, तर खूप छान असं घरामध्ये ना प्रसन्न वातावरण वाटतं. आणि दिवाबत्ती, धूप, अगरबत्ती, कापूर यांचा ना घरामध्ये सुगंध दरवळत असतो. मग ना पूर्ण दिवस आपला खूप छान जातो. तसंच मी देवी बसल्यापासून पण ना सकाळी सकाळी ना आठ वाजेपर्यंत सगळं काम आवरत असते. आणि देवपूजा करायची म्हटलं ना तर सगळी कामं आवरून मग देवपूजा करायची. कारण काय होतं, आपण ना देवपूजा केल्यानंतर बाकीची सगळी कामं केली ना तर मग आपल्याला देव ना देवाची पूजा ना असं लक्ष्मी गेल्यासारखं वाटतं. मग मी काय करत असते नेहमी सगळी कामं आवरायची, आपली बाहेरची घरातली स्वच्छतेची झाडून पुसून जे काही काम आहे ना ते सगळी कामं आवरून मग मी ना छान अशी देवपूजा करत असते. आणि तुम्ही पण असंच करत जा, कारण काय होतं आपण आधी देवपूजा करायची आणि बाकीची सगळी कामं करायची, मग ना असं सगळं धुवून गेल्यासारखं वाटतं. तसं नाही करायचं. तर सगळी कामं सकाळी सकाळी ना मी आठ वाजेपर्यंत सगळे आवरून घेतली. स्वयंपाक मागं ठेवत असते, देवीला चहाचा वगैरे नाश्ता ठेवत असते मी, पण सगळी कामं आवरून पहिलं लगेच देवीला छान असं जे काही रंग आहे त्या रंगाची साडी, तर मी देवी बसवली ना तर देवीला मी नऊ रंगाच्या नऊ साड्या नेसवत असते. तर आजचा रंग होता हिरवा, तर हिरव्या हिरव्या रंगाची छान साडी नेसवलेली मी तिला, मी स्वतः शिवलेली. तर आज मी ना तुळशीच्या तुळशीची माळ बनवलेली, असं भरगच्च तुळशीची माळ माझ्या दारात ना अंगणामध्ये खूप सुंदर अशा तुळशीचा बगीचा आहे. तर त्या बगीच्यामध्ये मी ना खूप सुंदर असे ना सगळे तुळशीच्या तोडून आणले आणि सुंदर असा ना भरगच्च असा तुळशीला हार बनवला. चला म्हटलं आज ना हिरवा रंग आहे आणि ना तुळशीचीच माळ बनवूयात. तर छान असे तुळशीचे माळ बनवले, थोडेसे राहिले होते शिल्लक माळ बनवून, मग मी मध्ये मध्ये ते ना परत लटकून दिले. म्हटलं छान अशी सुंदर दाटसर तुळशीची माळ होईल अशी मी खूप सुंदर अशी ना तुळशीची, आणि त्याला ना मंजुळा पण ठेवल्या होत्या आणि छान दिसते आपल्याला तुळशीची माळ पण. आणि ना आपण कुठली पण माळ घालू शकतो. तसं ना मी दररोज एकदा तरवड्याच्या फुलांची, गोकर्णाच्या फुलांची, झेंडूच्या फुलांची अशी ना सगळ्या प्रकारच्या माळा घालून झालत्या. आज हिरवा रंग आहे ना म्हणून मग मी हिरव्या रंगाची ना तुळशीचीच माळ घातली. तुळशीची माळ घातली, लगेच देवीला साडी पण नेसवलेली आणि मी स्वतः शिवली देवीला साडी. छान वाटतं आपल्यात ज्या कला आहेत ना त्या दाखवायला ना छान वाटतं. तर मला ती देवीला साडी, वेगवेगळे ब्लाऊज वगैरे शिवायला येतात ना, तर मी छान अशी दरवर्षी ना देवीला मी स्वतःच स्वतःच साड्या शिवत असते. आणि आपल्या येत येते म्हटल्यानंतर आपण कशाला विकत आणायचे, तर छान अशी आपली कला पण तिथं मांडली जाते आणि आपण स्वतः स्वतः शिवल्यानंतर आपल्याला छान पण वाटतं. आणि मग मी अशा ना नऊ रंगाच्या नऊ साड्या शिवून घेतलेल्या, म्हणजे स्वतः शिवून ठेवल्या.
तर देवीला हिरव्या रंगाची साडी घातली. देवीला छान असा मी ना हार पण घातलेला, म्हणजेच माळ गठाला घालतात, तर छान अशी तुळशीचीच माळ केलेली, दिवाबत्ती केली, आणखीन कापूर वगैरे लावून पण मी छान पूजा केली. एका साईडला ना देवीची आरती वगैरे लावलेली, तर त्याचा आवाज म्यूट केलेला, कारण ना यूट्यूबला काय होतं कॉपीराईट येतं ना, म्हणून मग मी ह्याच्यामध्ये तो आवाज दिला नाही. आणि सकाळी ना मी नेहमी पूजा करायला बसले ना पहिला आरती लावून देत असते, एका बाजूला कापूर लावून देत असते लाईटीवरती. छान असता घ घरामध्ये ना सुक सुगंध पण दरवळतो, प्रसन्न वातावरण वाटतं. आणि देवीची पूजा झाल्यानंतर मी ना देवी पुढे पण कापूर आरती करत असते, आरती वगैरे धूप वगैरे लावली. सकाळी देवीला चहाचा मी चहा ठेवलेला, तर सकाळी जेव्हा मी मामा आमच्यासाठी चहा करते ना तेव्हा मी देवीला पण ठेवत असते. कसं आपले देव आपल्या घरात आहेत ना, देवी कशी घरातली आपल्या एक मेंबरच असतो. मग मी गणपतीमध्ये गौराईमध्ये अशी माझी सवयीच आहे, जेव्हा केव्हा मी करेल ना तेव्हा पहिलं देवाला ठेवायचं आणि नंतर आपण प्यायचं, अशी सवयीच लागली. आणि ना छान वाटतं, घरात प्रसन्न वातावरण वाटतं. आणि सकाळी सकाळी देवाची पूजा केली ना खूप छान असा दिवस जातो, एकदम छान असा पूर्ण दिवस ना प्रसन्न जातो. त्यामुळं ना सकाळी सकाळी सगळं काम करून ना मी पहिलं देवाची पूजा करत असते. आणि देवाची पूजा म्हणजे सकाळी ना सगळं काम केल्याशिवाय करायचं. सकाळी सकाळी ना झाडून पुसून बाहेरची कामं केली ना स्वयंपाक मागं ठेवून पहिलं देवाचं काम करत असते. देवपूजा करून ना मी कधीच अशी झाडलोट पुस वगैरे असं ना करत नाही. असं सगळं होऊन देवपूजा केली ना पूर्ण दिवस असा एकदम छान असा पॉझिटिव्हिटी जातो. मग पूजा वगैरे झाली आणि लगेच मग मी स्वयंपाकाला लागले, कारण उपवासच होते सगळ्यांना. मग उपवासासाठी मी भेंडी केली उपवासाची आणि शेंगदाण्याचं बेसन आणि भगरीचा भात खात होता, भाकरी. तर देवाला नैवेद्य आणि देवाला नैवेद्य झाला की मग आम्हाला जेवायला होतं. म्हणून पटपट. आणि नेमकी काय होतं, आज पाचवी माळ होती, पाचव्या माळेला ना आमच्याकडे फेरीसाठी बायका येत असतात. मग फेरीला बायका आल्या ना तर सकाळपासूनच चालू होतात, एकदा दोनदा तर येऊन गेल्या, पण सकाळी घाई गडबडीत ना व्हिडिओज काढायचा राहिला. आता पण असं नाही का सात आठ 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 बायका येत असतात. मग ना चला म्हटलं पटपट आपलं काम आवरून झालं ना त्यांच्याबरोबर नाही का त्यांचा पाहुणचार करता येतो. तर फेरीला बायका आल्यानंतर मी त्यांचा खूप छान असा ना पाहुणचार करत असते आणि चांगलं पण वाटतं आपल्याला घरी ना असं ना देवीच्या रूपात सुवासिनींच्या रूपात देवी आल्यासारखं वाटतं. मग पटपट पटपट माझं काम चालू होतं. मग मी ते आल्यानंतर त्यांना चहा पाणी असं चालू असतं, गाणी वगैरे त्यांच्याकडून आरती वगैरे करून घेत असते आपल्या घरात. मग त्या त्याच्यामुळं ना माझी ना सकाळ सकाळची ना गडबड चालू होती. आणि देवी बसल्यापासून ना असं दररोजच चालू आहे, सकाळी लवकर उठणं, अंधार जोपर्यंत अंधार आहे तोपर्यंतच निम्मी कामं होत असतात. आणि जागर म्हणजे देवी रात्रभर जागी असते, दिवा विझून द्यावा नाही असं चालू असतं. त्याच्या सगळी माहिती आहे, त्याच्यामुळे ना सगळं चालूच असतं. मग छान अशी भेंड भेंडीची भाजी एका साईडला, शेंगदाण्याचं बेसन आणि मग आणि सगळा स्वयंपाक झाला ना तर मी ना एकदम क्लीन असा किचन स्वच्छ करत असते. काय माहिती आहे का, आपण स्वयंपाक झाला ना तर किचन स्वच्छ केला की छान वाटतं आणि किचन नेहमी स्वच्छ ठेवला तर पूर्ण घर स्वच्छ केल्यासारखं वाटतं. तर पूर्ण घर एका बाजूला आणि किचन एका बाजूला असतं. तर जेवढ्या घराला साफसफाई करायला वेळ लागत नाही तेवढा ना किचनला. नेहमी स्वयंपाक झाला ना पहिलं किचन क्लीन केलं ना तर पूर्ण घर स्वच्छ केल्यासारखं वाटतं आणि खूप मोठं काम झाल्यासारखं वाटतं. आणि स्वयंपाक झाल्या झाल्यास लगेच लगेच किचन स्वच्छ केलं ना छान वाटतं, मुंग्या माशा होत नाही. म्हणून मी नेहमी ना माझा स्वयंपाक झाला की लगेच किचन क्लीन करत असते. आणि असं नाही का झाल्या झाल्या पुसलं ना तर छान पण वाटतं. आणि किचनवरती ना जे काही वस्तू असतात माझे डबे वगैरे ते पण लगेच मी ना थोडंसं हात मारून घेत असते दररोजचे दररोज. मग काय होतं आपलं किचन पण छान दिसतो आणि व्यवस्थित दिसतो आणि ना माशा मुंग्या होत नाही. आणि सॅनिटायझर टाकून मी किचन क्लीन करून घेत असते.
गुतून गुतून आता दोऱ्याने तरी करतात, पहिले तरी असं गुतवायचे आता ती.
आमच्या बाबांनी झेंडूची फुले आणलेली, पण मला आज चंदनाची
अशी एक माळ कर की चांगली.
रमा गळ्या गळ्यातलं लय भारी आणले ग.
घाला.
हम्म.
ती मण्याचं हा तिला तेच नाही याय नाही नाही आल्या ती चांगलं आहे उलट,
चल म्हणलं तिला एवढ्या एवढ्या सारखं देवी बसत असते, मग मी आणत असते कुठं काय दिसल्यावर.
बाजरी नाही भरली का?
पण अशी माळ कर तिला म्हणले.
भांडी झाकून ठेवायला लागली.
बाजरी नाही भरली.
भरायची बाय आज.
आमची नाही
कालच भरायची.
मला वाटलं अगं आजच्या दिवस ऊन पडेल म्हणलं, काल लय ऊन पडलं होतं आज ऊन
आम्ही आजी नाही आली का म्हणल्या का
आम्ही
पडेल.
आज गरम गरम.
नाही म्हणलं यावं. देवाला घालून वाटायला म्हणलं.
आम्ही नाही भांडी भरायची म्हणलं मागं तिला म्हणलं आला पाऊस तर आम्ही
आईची आजी कशाला?
हा का, ज्याच्या हातात आहे ते द्यावं लागतं का?
लाका मागं होतो. भाऊजी भाऊजी भरून
एवढ्यातून तर येतेच म्हणलं. झेंडूची फुलं छान मांडल्या देवाच्या रामाचं सगळंच व्यवस्थित असतं.
सकाळी सकाळी देवाचंच काम करावं लागतं.
रमाचं लय देव चांगला असतो.
रांगोळी काढली छान.
लोक ही सकट मी आता बघितले, बघितलं नव्हतं.
आम्ही आता बनवलंय.
तुम्ही आलाय का? थांबा एक मिनिट, सगळ्यांना देऊ द्या.
हा दे दे. हम्म. महिना दीड महिना झाला असेल भरून आलेला.
नाही, मला माहितीच नाही,
नाही गौरायाच्या आधी
हा गावरायच्या आधी ती ही सोपा
आलीतच नाही ना मी. कोणचं? आणि पहिला सोफा बाहेर काढला नाही का?
देवाचं आहे.
पहिला सोफा बाहेर काढला आणि खुर्च्या दुकानात पलीकडे वडवणात आणलाय नेऊन.
होय.
हा
इथं ताईच्या डब्यात ओतलं होय.
हा त्यांचा इथं आहे का बाबा?
हा ओतलं ओतलं. हा तिथं डब्बा आहे.
सगळ्याच टाकलं सगळ्याच्या.
आमचं दोन्हीचं तिथं. अरे हिरवी रांगोळी काढली छान.
आम्ही दररोज दररोज रंगाची टाकते.
हा, ह्यांना लाव,
हा ना.
ऐका ना, असं बसा नाही
ह्यांना माळा घालून दे.
तुम्ही घालता होय माळ गटाला?
गट आहे म्हणल्या
देवी आमची तर
हा म्हणून.
गट बसत नव्हत्या मला ध्यान नाही तेव्हा.
ते माळा घालायची म्हणलं, माळा नाही घातल्या मग हळद.
हा. माझ्या कुठं लक्षात येते, मी म्हणते गटाला तुम्ही माळ देवी आहे म्हणून गटाला माळ घालता, ती माझ्या लक्षात. आणि ह्या माळाचं कुठं मला ध्यान आहे. बसले तसंच.
अरे ते
शाळा सुटणार आहे म्हणून फोन केला तुम्हाला केला.
शाळेतला
नाही, मॅडमने फोनच नाही केला आम्हाला.
आली, मी बघितली होती आली, मग तिने फोन केला.
हा, शितू मामीची पोरं पण आले.
हा, मग तिला फोन केला.
तुम्हाला फोन केला आणि त्या आजीला फोन केलाय, पण कोणीच नाही उचलला.
आम्ही इकडे होतो देवाच्या घरात, बघितलंच नाही. काल आलत्या, परवा दिवशी आलत्या, पण लगेच गेलत्या त्या निघून.
आज आले मी.
काय म्हणत आहोत म्हणते.
आई राजा दे पहिली आरती मानाची माझे माय, आरती मानाची.
माझे पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
देऊळ बांधलं विटेवरी माझे माय, बांधलं विटेवरी.
देऊळ बांधलं विटेवरी ग माझे माय, बांधलं विटेवरी.
माणिक मोत्याचा देवारा ग माझे माय, मोत्याचा देवारा.
माणिक मोत्याचा देवारा ग माझे माय, मोत्याचा देवारा.
वर काय सोन्याचा फुलवरा ग माझे माय, सोन्याचा फुलवरा.
वर काय सोन्याचा फुलवारा ग माझे माय, सोन्याचा फुलवारा.
दिला मंडप अजब ग माझे माय, मंडप अजब.
दिला मंडप अजब ग माझे माय, मंडप अजब.
त्याला जुमाळ्या लोंबत ग माझे माय, जुमाळ्या लोंबत.
त्याला जुमाळ्या लोंबती माझे माय, जुमाळ्या लोंबती.
समोर माळियाचा मळा ग माझे माय, माळियाचा मळा.
समोर माळ्याचा मळा ग माझे माय, माळ्याचा मळा.
फुलं आणावा तोडून ग माझे माय, आणावा येचुनी.
फुलं आणावा तोडून ग माझे माय, आणावा वेचून.
हार गुंफावा बसुनी ग माझे माय, गुंफावा बसुनी.
हार गुंफावा बसून ग माझे माय, गुंफावा बसून.
घाला अंबाबाईच्या गळ्या ग माझे माय, काळूबाईच्या गळ्या.
घाला अंबाबाईच्या गळ्या ग माझे माय, काळूबाईच्या गळ्या.
माझ्या अंबाची आरती होती ग माझे माय, देवीची आरती होती.
माझ्या अंबाची आरती होती ग माझे माय, देवीची आरती होती.
लावा कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
लावा कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
आणा तीर्थाचा गलास ग माझे माय, तीर्थाचा गलास.
तीर्थाचा गलास माझे माय, तीर्थाचा गलास.
येऊद्या भक्ताला उल्हास ग माझे माय, भक्ताला उल्हास.
येऊद्या भक्ताला उल्हास ग माझे माय,
राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
बसा दोन मिनिटांना चहा मांडते.
काळूबाईचा चांग भले.
साखर दी रमाला
हा, साखर
अहो, थांबा दोन मिनिटात होईल चहा.
आता काय नाही खरं बाय.
पण
मी म्हणलं तर मला करून दिला नाही चहा.
अगं प्रत्येक घरी चहा म्हणल्यावर कसं ग सगळ्यांचं ते
अहो, थोडं थोडंच प्या, लय नका पिऊ.
थोडा बाबा ठेवलाय आता अर्धाचा दोन वाटाचा साखर
आत्ता होईल.
काय म्हणता?
नेली तरी परवडती.
त्या दोन गोटाचा साण ठेवलाय आता तर.
हा, ठेवते, बसा, लय नाही वेळ लागत.
फुलाचं तोंड तिकडं करत जाईल.
मी ना देवीला साडी वगैरे नेसवत असते ना, तर सगळ्या बायांना खूप छान वाटलं. तर सगळ्यांना अशा एकमेकांशी बोलत होत्या, खूप छान असतं तिच्या घरी ना सगळं देवाचं खूप छान असतं आणि सगळेच कार्यक्रम ती खूप छान करत असते, घरात उत्साहाने करत असते असं ते सगळं सगळं सांगत होत्या. आणि नेमकं मंदिरात काय झालेलं, माझे ना उलटी फुलं मांडण्यात आली ते आज, म्हणून ना त्याच मला सांगत होत्या की ना तशी फुलं मांडायची नाही आणि माझ्या लक्षात पण नाही कशी फुलं मांडायची असतात ते, कारण मी मांडून दिली. पण मी ना नेहमी मोठ्यांनी सांगितलं ना लगेच त्यांचं पालन करत असते आणि ते ना त्याच्यात चेंज करत असते, त्याच्यामुळं काही विशेष नाही. आणि त्यांना खूप छान वाटतं माझ्या घरी. तर त्या गौराईला गणपतीला वगैरे येत असतात ना, त्यामुळं त्यांना सगळ्यांना माहिती आहे की ना खूप थाटामाटात मी देव म्हणजे देवाचं काम करत असते. तर आणि देवीला नऊ दिवस ना नऊ रंगाच्या साड्या, नऊ रंगाच्या रांगोळी असं त्यांचं चालू होतं की तिने नऊ रंगा छान अशी हिरव्या रंगाची रांगोळी काढली, हिरव्या रंगाची देवीला साडी घातली. तर म्हणजे नाही का चालू होतं त्यांचं. तर मी म्हटलं की ना मी ना नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या वगैरे घालत असते, तर आपण कसं घालतो तसं मी देवीला पण छान नटवत असते, रांगोळी पण नऊ रंगाच्या नऊ घालत असते. तर खूप छान अशा मला त्या नवसतात मला खूप छान वाटलं की ना आपल्याला मोठे मोठे जण इतके छान बोलतात आणि म्हणजे कसं लहान असल्यामुळं ना तर काही गोष्टी माहिती नसतात, तर चुकल्यानंतरच आपण शिकत असतो. त्यामुळं मला काही वाटत नाही कोणी काही बोलल्यानंतर. मी ना जे काही माझे चुकले ना त्यात मी ना नेहमी सुधारणा करत राहते आणि नेहमी ना चुकीतनंच माणूस सुधरत असतो आणि छान वाटतं देवाचं पण. आणि कसं देवाचं केलं ना तर कधीच काही कमी पडत नाही. मी ना कुठल्याच गोष्टीला ना असं मागं पुढं बघत नसते. आल्यानंतर ना छान असं त्यांचा पाहुणचार जे असेल ते कधी कसं हे ताटाच्या बायका वगैरे ना कधी येत नाही, मग आल्यानंतर त्यांचा छान पाहुणचार. तर त्या एकमेकांशीच बोलत होत्या आणि त्या काय माहिती आहे का प्रत्येकच वेळेस आल्या ना मी तर खूप छान असं त्यांचं करत असते ना, त्यांना अशा बोलून जातात, छान वाटतं. कसं आपल्या आपल्याला कोणीतरी चांगलं बोलते असं ऐकायला खूप छान वाटतं. तर असं सगळं चालू होतं आणि मग त्यांना मी चहा नको म्हणत होत्या, त्या आपण थोडासा मांडलेला नको म्हटलं. तसंच कसं सगळ्यांना उपवास असतो, मग उपवासा दिवशी असंच लावायचं बरोबर वाटत नाही म्हणून ना थोडा थोडा चहा प्या म्हटलं. आणि चहा झाल्यानंतर ना मी त्यांना केळी वगैरे पण देणार होते, पण कसं आपला चहा घरात पाहुणे आले ना तर चहा केल्यानंतर खरंच पाहुणे आल्यासारखे वाटतात. मग पुढं काय जे असेल ते आपण करतो. त्यामुळे मी त्यांना चहा वगैरे केला. नंतर मग त्यांची दक्षिणा वगैरे असं चालू होतं, एकामेकांशी गप्पा चालू होत्या. खूप छान वाटलं घरात. एक अर्धा पाऊण तासच त्या होत्या, पण इतकं छान वाटलं ना. देवी आईची आरती वगैरे बोलल्या की असं खूप प्रसन्न वाटतं वातावरण. आणि ना मी तर सकाळपासून त्यांची वाटच पाहत होते. सकाळी दोन तीन जणी येऊन गेलेल्या, तेव्हा काय मी मला वेळ नाही भेटला व्हिडिओ काढायला. आता सगळं काम आवरलेलं आणि कसं आरव शाळेत जाणार म्हटलं की ना मग सकाळ धरणं काम असतं. आणि आराध्याला पण मी शाळेत पाठवलेली. मग कसं ते पोरं शाळेत गेली का मग असं आवरायला देवीचं काम असलं की देवीचं सकाळपासून चालू असतं. आणि खूप छान वाटलं आणि सगळ्यांनी मला खूप चांगलं बोललं ना, तर त्याला मला तर अजूनच छान वाटलं. आणि माझी आई पण दररोज येते ना, ती पण सांगत असते की ना ही खूप छान अशी देवीला साडी नेसवते आणि तिला लहानपणापासूनच खूप वेड आहे देवाचं, स्वच्छतेचं, आणि तिना खूप नीटनेटकेपणाने सगळं काम करत असते. तिना नेहमी सांगत असते. आणि ती दुपारी येणारच होती बघा, दोन तीन दिवस येतच होती, दुपारी बाजरी भरायला येणारच होती. तिना दररोज असं आलं की ना पहिलं देवाचं दर्शन घेत असते माझ्या घरी आल्यानंतर. आणि छान अशी देवीला साडी शिवली. तिला ना लहानपणापासूनच असं सगळ्या गोष्टींचं वेड आहे असं ती पण बोलत असते. आणि ह्या बायका पण बोलतात. खरंच आईसारखंच सगळ्या बायकांना मला धरत असतात लेकीप्रमाणे. आणि छान वाटलं आणि ऐकायला पण छान वाटतं. कुणीतरी आपल्याला चांगलं बोलते हेच ऐकून ना अजून कुठले पण चांगले गोष्ट करायला खूप प्रोत्साहन येतं. ह्यात हेच एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सगळ्यांना चहा दिला मी. आणि.
दुपारचे तीन वाजलेले आणि इतका पावसाचा भयंकर वातावरण झालेलं ना, असं अंधार अंधार. तीन वाजलेत पण बघा इतकं अंधार अंधार वाटलेला आणि दारात ना बाजरी वाळ्या घातलेली. कालच वडील म्हणत होते भरायची भरायची, इतकं जाम ऊन पडलं होतं ना काल, असं माणूस वाळलं असं ऊन पडलेलं. पण म्हटलं चला आता उद्या पण अशी वाळून निघेल. पण काय सांगावं, आज इतकं पावसात सकाळपासून पावसाने धो धो दिला ना, तर पाऊस इतकी डेंजर मजा करतोय ना, असं इतकं डेंजर ऊन पडलं, इतकी छान अशी बाजरी वाळली. म्हटलं चला आता अजून एक ऊन देऊन घ्यावं बाजरीला, म्हणजे कसं एकदा भरली ना बाजरी बाहेर काढणं मग खूप मुश्किल राहतं ना, म्हणून म्हटलं चला. तर मीच बोललेली की आपण अजून एक ऊन देऊ म्हणून, पण काय सकाळपासून बाजरी झाकून एकदम चिकचिक. तर दुपारच्या तीन वाजेपर्यंत ना थोडासा पाऊस उघडला. मग लगेच भाऊ, वडील, आई आम्ही सगळ्यांनी मिळून इतकी भरभर बाजरी भरली ना, काय सांगावं, दहा पंधरा गोण्या का अर्ध्या पाऊण तासमध्ये. आणि भाऊ नसताना बाजरी भरायला तर काय सांगायचं, लय तारमळ झाली असती. त्याने एकदम जाम अर्ध्या अर्ध्या गोण्या बरोबरच वाट्यावरती नेल्या आणि ना हाफ हाफ करत ना फुल केल्या. अशा गम्याल्याने व्हायची काही गरजच पडली नाही. आम्ही ना फक्त बरोबर दिल्या आणि त्याने एकदम नेऊन अशा ना अर्ध्या अर्ध्या भरून टाकल्या. तर असं असलं काम करायचं म्हटलं ना खरंच गडी माणूस पाहिजे बाबा. तर त्याने ना खूप हेल्प केली आणि त्यांनीच केलेली बाजरी शेतामध्ये. पण कसं आपल्याला काम करणं जरूर राहतं ना. आणि बाजरी म्हणजे काय माहिती आहे का, मी अशी शेतात जेव्हापासून जायला लागले ना पहिल्यांदाच अशी बाजरी केली. खरंच बाजरीचं पीक म्हणजे ना खूप मुश्किल आहे बाबा. पावसाच्या दिवसात बाजरी येते आणि इतकं डेंजर त्रास दिला ना बाजरीने. पण कसं आहे आपल्या शेतात केलेलं पीक ना असं भिजत दिसताना ना खूप असं वाईट वाटतं. पण आम्ही काही भिजून दिली नाही. घरातले वेगळीच कामं, देवी माती बसलेली, आणखीन बाजरी दारात आईला पण खूप काम पडलं, दररोज येणं वाळाय घालणं असं चालू होतं. मग फायनली आम्ही ना ती एकदाची बाजरी वर घेतली. म्हटलं चल बघू आपण कधी लय ऊन पडलं का मग टाकू. पण एकदा वाट्यावरती आलं ना, आणि आज ना ढगफुटी सांगितलेली, त्यामुळे सगळ्यांची घाई गडबड चालू होती. सकाळ धरणं पण खूप पाऊस पडलेला, पण मध्यंतरी ना दोनच्या दरम्यान ना असा थोडासा उघडीक झाला का लगेच भरून घेतली. आणि वाट्यावर बाजरी आणायसुद्धा
तिकडे बघ. हा. मला वाटतं त्यातल्या मशनीने तोंड लावावं ह्यावर काढून मेशीनवर आहे का नाही?
किती मोज बरं चल. आला आला, चला धरा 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 धरा. आता तीच मांडायला लागन भाऊ. मग
एवढं बसून.
भरून ना द्या.
तिथं वाला एक इथं दाख. काय लेखवा घ्यायचं. बाजरी नाही दाखवायला लावली, लांबून उभा राहा तिथं, ला तिथं उभा राहा.
ठेवा.
आलं ती वाटायची नाही का?
ह्या बारकाले आणून ठेवतो.
एकदाच टेन्शन गेलं. भिजली भिजली, उघडा उघडा. लय ताण दिला बाजरीने.
मोज ना पटकन, मोज ना.
मोजू का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरावी पिशवी. बारीक मोठे आहेत ना त्याच्यामुळे, आहे का नाही भाऊ?
काय करतो व्हिडिओ लावला पिशव्या भराय काय चालतंय काय. आणि ते साप मोठा धरला नागतावा नाही व्हिडिओ काढला तो.
काढलाय की तवा बी.
कधी कधी?
कुठं काढलाय?
सा
इथं धरला होता इथला ते.
हा तेव्हा नाही ना काढला साप आपण. तेव्हा हाजरा बसला ना.
पप्पांनी काढ.
तेव्हा मोबाईल बघू का साप बघू काय झालं, उड्या मारू मारू ज्यान. केवढा मोठा साप होता देव.
करू का बंद?
राहू दे की.
सगळं ठेवा तशी.
आठ दिवस झाला का आपण बाजरी काढली नाही का ना भाऊ?
हम्म.
आहे ना?
आठ दिवस मंगळवारी झालं.
होय, दोन तीन दिवस कंस झाकली
बुधवारी, मंगळवारी नाही बुधवारी, बुधवारी सुरुवात घेतली.
मंगळवारी.
बुधवारी बुधवारी बुधवारी.
तेव्हापासून त्या बाजरीचं बाज पण चालली.
एकादशी दिवशी पहिला
ती काय झाली?
लय फॉग आहे ना, शंभर किलो का काही?
एकशे दहा किलो.
अयो
ह्या कुठे
हा युवत ना भाऊ, युवत युवत.
ते आहे ना
आई तर काढून काढून.
ह्या बारक्या किती पाच
सहा सहा सात आठ पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
खाली करावंच लागेल.
मोठ्या लेकसारख्या जायच्या पाच असं करायचं काय त्याला.
मोठं पा पाच आहे.
हा आता कमी होते ना आपल्याला मस्त मग तोंड लावायचं म्हणलं तवाच्या.
ह्याचं काढावं लागेल, हे पिशव्या खाली उचलून खाली जावं लागतं.
हा तवाच्या
बरं आता हे करा ही
नको भाऊ.
परत आपल्याला तोंड लावायचा बरं का पण.
ते बरोबर ती अजून आहे ना ती.
ठेवायची असेल नाही, संपलं सगळं.
संपलं. हा, राहू दे तसंच. आपलं काय आता ना ही पिशवी भरल ना मग.
नाही, बारक्याच्या दोन आहेत त्या बारक्या.
हा.
एक एकाला राखून काढावं लागेल. ह्या किती मोठ्या?
काढावंच लागेल, तुलाच लागेल ना तोंड लावाय घ्यायला.
तीन, चार, पाच, सहा आहेत मोठ्या म्हणायचं.
मोठ्या सहा आणि अकरा अकरा.
सहा दुने बारा.
सहा मोठे नाही ना ती.
मग
एक दोन तीन चार पाच सहा आहेत, सहा आहेत.
पाच आहे.
त्यात ह्यात बरं.
ही सहा आणि त्या अकरा, ह्या अकरा.
अकरा आहेत का?
मग करेक्ट चार मिनिटाला बंद करतो.
मग ह्या सहा मध्ये दहा भरते नाही अजून.
ये हा दहा किती झाले सगळे मिळून बारकाले?
सहा मध्ये ह्या दहा बसतात. बावीस.
लय पाऊस आलाय जवळ. हे बघ तिकडं त्या कुरकुमला तर डोंगर दिसत नाही.
मी म्हणत होते तिकडूनच पाऊस आहे.
लय पाऊस आहे.
ए, छत्री कुठे आहे आपली? मला एक छत्री दे.
अ का बेडवर
खेळायची.
म्हणलं काम चालू आहे पाऊस.
सोडून द्या फक्त, मी आणत बांधते इथं.
काम चालू होईल म्हणलं पण नाही बघ.
कशाचं?
मग पाऊस
होय.
झाली नाही एकदाची बाजरी भरून.
आईने कानोसा घेतला बरं का पावसाचा, पण आईला मी म्हणलं
तर फक्त मोबाईल चालू आहे. असं इथंच. राहू दे, असंच. असं, असं. दिसलं का? राहू दे. बहिणीचा फोन आलता वडिलांच्या मोबाईलवरती. सगळ्यांना काळजी लागलेली. दारात बाजरी वाळत होते दहा पंधरा पोत्या, त्याच्यामुळे तिचा पण फोन आलता की बाजरी भरली का वाळली का, तर तिने माझ्याकडे दिला, कारण लय दिवस दिवस झाला फोन केला. तिला म्हटलं की काही फोन नाही काही नाही, कारण तिच्याकडे पण असं आता सगळीकडं पाऊस म्हटलं की सगळीकडं धावपळ धावपळ धावपळ. तर विचारत होती की बा बाजरी वगैरे भरली का बाई, भरली म्हटलं एकदाची बाजरी. आणि ना बाजरी जशी वाळायला घातली ना तशी ना रात्रंदिवस झोप नव्हती, त्याच्यामुळं ना सगळ्यांनाच काळजी लागलेली आणि आईला ना आप्पांना तर खूप म्हणजे खूप काळजी लागलेली. तर फायनली एकदाची बाजरी वाट्यावरती आलती. आता ढगफुटी होऊ नाही तर काही हो, असं असं म्हणजे इतकं टेन्शन फ्री झालेलं, त्याच्यामुळं काहीच नाही. आता किती पाऊस आला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आई आणि आप्पांना कसं दररोज यावं लागायचं, बाजरी वाळायला घालायची हे करायचं, आणि त्यांची इतकी मदत झाली ना, खरंच इतकी मदत की सांगायलाच सोय नाही, इतकीच मदत. सकाळीपासून त्यांना म्हणजे एकदम छान असं ना वाळेपर्यंत झाकून झाल्याशिवाय ना ती कधीच घरी गेली.
सोपं आहे, असू द्या नाही तर काय.
पहिल्या आमच्या झाडाच्या पण अशाच होत्या मिरच्या, पण बरं झालं थोडी पण नव्हत्या.
नाही, ह्या मोठ्या मोठ्या होत्या, पण आता झाड उपाळले अगं पाण्याने.
आई, चप्पल बी नाही घालत
हा चांगलं अंजीर आहे बाळा, खा नाही का अंजीर?
ना मला ही दे ना.
काय हा आणते, धर की काय एक ही धर की,
तसली चक्की असली सेम आण.
आज कसली शेमकी आंबाबाई लागल.
तुला आणू का पाणी?
नको, मी खाल्लं होतं.
नाही, ही कोणती? हा ही नको बाळा, तिला लागते ती.
हा.
ही तर ठेवते अंजीर, ज्याला लागन ते खाईल. मिरच्या आणल्या ताईने थोड्याशा तिच्या शेतातल्या.
चला, आज साडीवर ना लय काम झालंय. इतका पाऊस येतोय ना बाहेर, भयंकर पाऊस येतोय. बघा कसा अवतार झालाय. सगळी बाजरी वगैरे भरली आणि बाजरी भरल्या, पाऊस आलाय, त्याच्यामुळे टेन्शन गेले सगळं. टिकली बघा कसं गंध वगैरे सकाळी ना देवाच्या बायका वगैरे आलं तर त्याच्यामुळे सगळं झालंय. एकदाची बाजरी घरात आली त्याच्यामुळे ना लय टेन्शन फ्री झालंय ना. आईचं पण टेन्शन फ्री झालंय. आईला रात्रंदिवस झोप नव्हती आणि आम्हाला पण, त्याच्यामुळे आता काही टेन्शन नाही. वाट्यावर येऊन पडली बाजरी आता व्यवस्थित अशी आता. आणि इतका पाऊस, उद्या तर ढगफुटी सांगितली, त्याच्यामुळे आज भरून घेतली गाय गाय. आता बघू थोडीफार नंतर वाळवता येईल, पण तशी वाळवायची गरज नाही. आता तोंड बिंड लावून ठेवून द्यायची. चहा वगैरे झालाय सगळा आता. आता वाजले साडेचार. आईने थोड्या मिरच्या आणलेल्या आहेत ना, पण आल्या आल्या लगेच बाजरी भरायला बसलेली ना, त्याच्यामुळं मग ठेवल्या. अंजीर पण आणल्या, त्या दिवशी पण आणलेली, आता पण पिकलेली आणल्यात, आता खाते. बाहेर चाललाय कालवा, पाऊस आरो आहे ना घरी. छान आहे, घरच्या झाडाची अंजीर आणले तिने.